आता मी थोडेसे विषय आहेत आणि ते मी ठराव करणार आहे आणि हे ठराव शासनाला आपण पाठवणार आहोत, ज्या हाऊसिंग सोसायटीच्या संदर्भात आहेत. तुमच्यापैकी माझं वाचून झाल्यानंतर उभं राहून सूचक आणि अनुमोदक म्हणून नावं द्यायची आहेत. पहिला ठराव आहे, गृहनिर्माण संस्थेचा एखादा सभासद वारंवार खोट्या तक्रारी करून पदाधिकाऱ्यांना, संचालकांना नाव त्रास देत असतो. त्यामुळे गृहनिर्माण संस्थेची निवडणूक लढवण्यासाठी कोणी तयार होत नाही. त्यामुळे प्रशासक नेमावा लागतो व सोसायटीत आर्थिक भुर्दंड सोसावा लागतो. त्यामुळे वारंवार खोट्या तक्रारी करणाऱ्या सभासदांवर आळा घालण्यासाठी दंडात्मक कारवाईची तरतूद कायद्यात करावी. करावी की नको? सगळ्यांनी हात वर करा. एकाने कोणीतरी सूचक अनुमोदक म्हणून उभं राहून सांगा. धन्यवाद. शासनाने दोन हजार एकोणीस साली गृहनिर्माण संस्थांसाठी कायद्यात स्वतंत्र प्रकरण तयार केलं आहे. मात्र त्याची नियमावली अजूनही तयार न झाल्यामुळे उपविधी तयार करता येत नाहीत. त्यामुळे गृहनिर्माण संस्थांना कामकाजात अडचण होत आहे. त्यामुळे एकशे चोपन्न बी नुसार नियमावली तात्काळ मंजूर करावी की नको? धन्यवाद. कोणीतरी नावं तिकडे लिहून द्या जाताना. तिसरा, गृहनिर्माण हा महत्वाचा विषय आहे. बिन भोगावटा शुल्क म्हणजे नॉन ऑक्युपन्सी चार्जेस किती आता? मेंटेनन्सच्या दहा टक्के, सर्व्हिस चार्जेसच्या दहा टक्के. गेली पंचवीस वर्ष वाढ न झाल्यामुळे बिनभोगावटा शुल्क आणि अभि हस्तांतरण मूल्य, हस्तांतरण मूल्य म्हणजे ट्रान्सफर फी किती आता आपल्या ठाणा Mumbai मध्ये? पंचवीस हजार. जवळजवळ ही पंचवीस हजार ठरवून पंधरा वीस वर्ष झाले, त्याच्यामध्ये कुठलाही बदल शासनाने केला नाही. अधिकाऱ्यांजवळ हा ज्यावेळी विषय काढतो त्यावेळी सगळे अधिकारी याला विरोध करतात. ह्या दोन्ही अधिकाऱ्यांच्या समोर हा विषय झालेला नाही बरं का, नाही ते यांचं पण नाव तुम्ही विरोध करणाऱ्यामध्ये घ्या. तर हे जे निर्णय घेणारे अधिकारी वरच्या उच्च स्तरावरचे ते सगळे याला विरोध करतात. मला शंका अशी येते की यांचा विरोध काय आहे? हस्तांतरण शुल्क वाढवण्यासाठी किंवा बिनभोगवटा शुल्क वाढण्यासाठी. पण हे आपल्यात बदल करायला हवे. बिनभोगवटा शुल्क आणि अभि हस्तांतरण अधिमूल्य याच्यामध्ये वाढ व्हायला हवी. नाही नाही, आपलं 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 माफक म्हणणं आहे. नाही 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 आपलं माफक म्हणणं आहे. हस्तांतरण शुल्क एक लाख दोन लाख वगैरे काय नाही, कारण जो पैसे भरणार आहे तो शासनाला स्टॅम्प ड्युटी भरतो, जीएसटी भरतो, रजिस्ट्रेशन भरतो, त्यामुळे त्याचा खर्च आहे, याबद्दल आमचं काही दुमत नाही. पण त्याच्यात थोडीफार पंचवीस वर्ष आपण काहीच वाढ केली नाही. आमचा पगार तो दहा हजार पंधरा हजार वीस वर्षापूर्वी होता, तो आता लाखाच्या घरात गेलाय. मग पाच दहा हजार वाढ करून मिळायला आपल्याला याच्यात काहीच हरकत नाही असं मला वाटतं. शासनाने याचा विचार करावा.
तिसरं, चौथा, सहकारी गृहनिर्माण संस्थेचे संचालक पदाधिकारी हे स्वतःचा वेळ देऊन व्यवस्थापनाचे कामकाज करतात. बराच वेळा अशा संचालकांना कोर्टबाजी किंवा संबंधित उपनिबंधकाकडे तक्रारीसाठी वेळ द्यावा लागतो. मात्र त्यांना कुठल्याही प्रकारचा भत्ता किंवा मानधन देण्याची तरतूद, बघा टाळ्या वाजल्या, तरतूद नाही. त्यामुळे गृहनिर्माण संस्थेच्या व्यवस्थापकीय मंडळास म्हणजे संचालक मंडळात भत्ता देण्याची तरतूद एकशे चोपन्न पी मध्ये करावी. भत्ता नको, मग करा की हातवर, जरा टाळ्या वाजवण्यासारख्या वाटलं तर वाजवा. स्वयं पुनर्विकास याविषयी शासनाने दोन हजार एकोणीस मध्ये आमच्या युती सरकारने, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री त्यावेळी होते, आताही आहेत, त्यांनी चांगल्या योजना किंवा चांगल्या तरतुदी या परिपत्रकामध्ये किंवा जी आर मध्ये केल्या आहेत आणि त्या अजूनही, कारण ह्या हाऊसिंगच्या या सगळ्या याच्यामध्ये नगर विकास आहे, अर्थ अर्थ खातं आहे, सहकार खातं आहे, वेगवेगळी डिपार्टमेंट याच्यामध्ये आहेत, तर बऱ्याच तरतुदी आहेत, पण ह्या प्रत्येक विभागाच्या वेगवेगळ्या सूचना काढायला हव्या. त्या मध्यंतरी आघाडीचं सरकार होतं, ते त्याच्यानंतर आमचं युतीचं सरकार आलं, पण सगळी गडबडीत ते दोन वर्ष गेली. पण आता शासनाकडं शासनाकडे याचा पाठपुरावा करून हे आपल्याला करून घ्यायचं आहे, शंभर टक्के करून घ्यायचं आहे. आणि त्यामुळे आपली मागणी आहे की या या फक्त कर्ज देणाऱ्या दोनच बँक आहेत, एक राज्य सहकारी बँक आणि दुसरी जिल्हा मध्यवर्ती बँक. त्यामुळे इतर बँकांना Mumbai मध्ये Mumbai जिल्हा मध्यवर्ती मोठ्या प्रमाणात कर्ज पुरवठा करते, मोठ्या प्रमाणात. आता मगाशी सांगितलं त्याप्रमाणे हजार कोटी आम्हाला हाऊसिंग फायनान्सला मिळणार आहे, पण त्या हजार कोटीमध्ये शंभर टक्के सोसायट्या शंभर टक्के सोसायट्यांना कर्ज मिळेल असं नाही म्हणणार, नाही नाही होऊ शकणार. त्यामुळे कितीतरी हजार कोटी, एक हजार कोटी आला, कितीतरी हजार कोटी लागणार. त्यामुळे आपली मागणी अशी आहे की आपल्या टीजेएससी बँकेसारखी बँक आहे, पारसिक बँकेसारखी बँक आहे किंवा सारस्वत बँक आहे, अशा मोठ्या बँक आहेत, नागरी सहकारी बँक आहेत, कोऑपरेटिव्ह बँक आहेत आणि शेड्यूल बँक आहे. या बँकांना जर अधिकार दिले, म्हस्के साहेब हा तुमच्या अखत्यारीतला थोडासा विषय आहे, कारण आरबीआयचा हा विषय आहे, आरबीआयच्या नॉर्मप्रमाणे आपण हे देऊ शकत नाही, पण याच्यात थोडासा बदल होऊन जर या सगळ्या मोठ्या सहकारी बँकांना जर आपण ही सुविधा किंवा प्रोव्हिजन केली, या बँकांना तशी मंजुरी दिली, तर हा मोठ्या प्रमाणात हा विषय सुटू शकतो. त्यामुळे याचा पाठपुरावा म्हस्के साहेब ही तुमची जबाबदारी म्हणून आरबीआय कडे पाठपुरावा करावा असा आपला प्रस्ताव आहे. तर त्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी मंजुरी द्यावी अशी विनंती करतो. शेवटचा आणि महत्वाचा, हे सगळे जे विषय आहेत जीएसटी सोडून आणि बँकेचा सोडून बाकी सगळे विषय जे आहेत ते आपल्या Maharashtra शासनाच्या अखत्यारीतले आहेत. त्यामुळे येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या सगळ्या सुधारणा व्हाव्यात, त्या मंजूर व्हाव्यात, मंजूर करून घ्याव्यात म्हणून ठाणे शहरातले जनसेवक आमदार संजय केळकर, त्याचबरोबर त्याचबरोबर व्यासपीठावर असलेले आमचे अधिकारी, सहकारी अधिकारी यांना विनंती करतो की पुढच्या अर्थसंकल्प या येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हे सर्व विषय मार्गी लागायला हवेत किंवा मार्गी लागावे लावावे अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार. जय हिंद, जय Maharashtra.